नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी खुशखबर. आठ कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारकडून मोठी गिफ्ट. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून घेत चला सुरू करूया. देशामध्ये दिनांक सोळा एप्रिल ही सार्वत्रिक लोकसभेची तारीख निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना पहिली गुड न्यूज केंद्र सरकारकडून देण्यात आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने भविष्य निर्वाह निधीमध्ये संचित निधीवरील व्याजदरामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर शिफारशी केंद्रीय विश्वस्त मंडळाकडून केंद्रीय अर्थ मंत्रालयाला सादर करण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी खात्यातील जमा रकमेवर सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात आठ पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर प्राप्त होणार आहे. यापूर्वी मागील तीन वर्षामध्ये भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा निधीवर सन दोन हजार एकोणीस वीस पासून आठ पॉईंट पन्नास टक्के व्याजदर देण्यात येत होते. हे व्याजदर सन दोन हजार वीस एकवीस पर्यंत कायम ठेवण्यात आले होते. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारच्या दिवशी केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या दोनशे पस्तीसव्या बैठकीमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस करिता व्याजदरामध्ये वाढ करण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात शिफारस आता केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडे सादर करण्यात आली आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या मंजुरीनंतर कर्मचाऱ्यांना वरील नमूद व्याजदरानुसार व्याज सदस्य खात्यामध्ये जमा करण्यात येईल, असे निवेदन नमूद करण्यात आलेले आहे. हा व्याजदर मागील तीन वर्षातील सर्वात उच्चांक दर असल्याचे दिसून येते. या वाढीमुळे व्याजदराच्या निर्णयामुळे केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या एकूण तेरा लाख कोटी रुपयाच्या मूळ रकमेवर तब्बल आठ कोटी सदस्यांना व्याजाची रक्कम वितरित करण्यात येणार असल्याची शिफारस करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.